नमस्कार, आजच्या स्पेशल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण upvasacha dosa. आता सध्या नवरात्री सुरू आहेत आणि नऊ दिवस उपवास धरायचे म्हटलं का एकच एक पदार्थ खाऊन कंटाळा येतो. त्यामुळे वेगवेगळे पदार्थ बनवायचे म्हटलं तर काय बनवावं काय नाही आणि लवकर काय होईल अशाच आपण विचारामध्ये असतो. या पद्धतीने डोसा बनवून बघा, खायला पण एकदम छान लागतो. जसा आपण रेग्युलर डोसा बनवतो तसाच बनतो, पण त्यापेक्षा चवीला खूपच छान लागतो आणि बनवायलासुद्धा खूप सोपं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि नऊ शिकेसुद्धा सहज बनवू शकतात, इतका सोपा आहे. मी इथे तुम्हाला भरपूर टिप्स देणार आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा हिट करा. त्यामुळे काय होईल, माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ही वाटी भरून साबुदाणा घेतला आहे, त्याच वाटीने तीन वाट्या भगर घेतले, म्हणजे तीनास एक वाटी साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे. तीन वाट्या भगर तर एक वाटी साबुदाणा, अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे. भगर घेताना साफ करून घ्यायची, काही खडे असेल तर ते काढून घ्यायचे. आता काय करूया आपण, सुरुवातीला एक मी मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये ही भगर टाकून घेते आणि त्यासोबतच आपण जो साबुदाणा होता आपला हे एक वाटी, तर ती पण टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्येच टाकून घेतले. तुम्हाला जर जास्त डोसे बनवायचे असतील तर ह्याच्या दुप्पट तुम्ही प्रमाण घेऊ शकता. आता यामध्ये पाणी टाकूया. पाणी टाकायचं आणि ह्याला धुवून घ्यायचं आहे. पाणी वर येईल इतपत पाणी टाकून घ्या, म्हणजे धुवायला सोपं जाते. असं थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जर काही घाण वगैरे असेल तर ते निघून जाते. आता पाणी काढून घेऊया. थोडंसं थांबल्यानंतर पाणी काढायचं आहे, म्हणजे भगर बुडाला बसते, वर पाणी आलं का ते पाणी काढून घ्या. सगळं पाणी इथं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. खूप जास्त ह्याच्यामध्ये पाणी राहू देऊ नका, नाहीतर आपल्याला पाणी टाकण्याचा अंदाज येणार नाही. बघा मी इथे सगळं पाणी काढून घेतले, थोडंफार असू शकतं. आता इथे मी ज्या वाटीने भगर घेतली होती त्याच वाटीने पाणी घेत आहे, म्हणजे जेवढी भगर होती त्याच्यापेक्षा थोडंसं वर पाणी घेतलेलं आहे. आता याला मिक्स करून घेऊया.
थोडंसं पाण्यामध्ये असं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आता ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवून ह्याला पाच ते सहा तास असंच राहू देऊया. बघूया आता पाच ते सहा तास इथे झालेले आहेत. बघा मस्त असं साबुदाणा आणि भगर फुललेली आहे. पाणी पण ह्याच्यामध्ये सगळं भिजलेलं आहे. पाणी खूप जास्त असं वर नाही. आता ह्याला थोडं मिक्स करून घेऊया. आता हे पाणी आपल्याला काढून नाही घ्यायचं आहे, या पाण्यासहितच आपण आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. बघा इथे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेते. आता आपल्याला इथे सुरुवातीला पाणी किंवा काहीच लागणार नाही. जेवढं आपण पाणी भिजवताना टाकलं होतं तेच पाण्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहे. आता ह्याला बारीक करून घेऊया. एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची. बघूया, बघा दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने एकदम बारीक असं मी इथे करून घेतलेलं आहे. थोडंसं घट्टसर आहे. आता यामध्ये काढून घेऊया. बघा इथे मी काढून घेतलेलं आहे. बघा पाण्याची इथे आपल्याला काही जरूरत लागणार नाही. जेवढं पाणी होतं ना त्याच्यामध्ये झालेले आहे व्यवस्थित. आता राहिलेलं पण मी इथे बारीक करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्येच काढून घेते. आणि आता ह्याला शेवटी नंतर काय करायचं आहे, थोडंसं एकसारखं असं हलवून घ्यायचं अगदी चार ते पाच मिनिट. बघा आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवून ह्याला आपण पाच ते सहा तासात ठेवूया किंवा रात्रभर ठेवलं तरी चालते. बघूया आता उद्या सकाळी. बघा इथे मस्त असं हे बॅटर जे आहे ना फ्लफ्फी झालेलं आहे. अजून थोडं पाच मिनिट अशा पद्धतीने एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे ते अजून जास्त फ्लफ्फी होते. बघा एकदम मस्त आणि एकदम छान असं फुगून आलेलं आहे. तुम्हाला जर रात्रभरासाठी भिजत ठेवायचं नसेल, लगेच बनवायचे असेल तर तुम्ही याच्यामध्ये दही आणि इनो टाकून लगेच बनवू शकता. इथं मी रात्रभर ठेवल्यामुळे इनो किंवा सोडा टाकण्याची काही जरूरत नाही. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर पण थोडंसं मी इथे हलवून घेते. आता त्यानंतर भाजी बनवण्यासाठी बटाट्याला मी अशा पद्धतीने कट करून घेतले. आता ह्याला शिजायला ठेवूया. पाण्यामध्ये टाकायची आणि गॅसवर शिजायला ठेवलेले आहे. आता झाकण ठेवूया. आता जोपर्यंत बटाटे शिजतात तोपर्यंत आपण डोसे बनवून घेऊया. आता इथे मी डोश्यासाठी डोश्याचा तावा ठेवला आहे. आता यामध्ये तेल टाकून घेते. तेल टाकल्याच्या नंतर एका कपड्याने तेल पुसून घ्यायचं.
सगळं तेल पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी इथे थोडंसं मीठ टाकून पाणी बनवलेलं होतं, ते शिंपडलेलं आहे. आता ते टाकल्याच्या नंतरसुद्धा ते पण पुसून घ्यायचं. असं केल्याने काय होतंय, जेव्हा आपण डोसा बनवतो ना तेव्हा तो एकदम व्यवस्थित असा पसरला जातो आणि कडकसुद्धा होतो, नाही तर मध्येच असा फिरवताना तुटत नाही. बघा एकसारखा फिरतोय, जशी आपण पळी फिरवली ना तसा व्यवस्थित फिरला जातो आणि अजिबात चिटकत नाही. त्यामुळे इथं थोडंसं तेल पुसून घेतल्याच्या नंतर मिठाचं पाणी टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा पुसून घ्यायचं, म्हणजे डोसा लगेच बनवून तयार. बघा काय मस्त अशी जाळी आलेली आहे. आता एका बाजूने छान असा भाजून झाला की काढून घेऊया, उलटा करूया थोडा. बघा लगेच निघाला, सहज निघतो हा. बघा दिसायला पण काय मस्त झालेला आहे, खूपच छान. बनवायला पण खूप जास्त वेळ लागत नाही. वाह, काढून घेऊया. काय मस्त दिसते खूप, आणि कडक पण झालेला आहे. तुम्हाला जर मऊ पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं बॅटर पातळ करून थोडेसे मऊसुद्धा बनवून घेऊ शकता. बघा इथे एकदम छान डोसा बनवून तयार झाला आहे. आता दुसरे डोसा बनवणार आहे मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, थोडे लहान साईजचे डोसे बनवणार आहे. सेम प्रोसिजर करायची आहे त्याला पण. तव्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं मिठाचं आणि ते पुसून घ्यायचं आणि त्यानंतर डोसा अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा. इथं मी सुरुवातीला एक टाकला होता, थोडा तो सेंटरला आल्यामुळे दुसरे टाकू शकले नाही. आता ह्याला सुरुवातीला थोडं भाजून घेते. बघा छान भाजलाय. आता ह्याला पलटी करून घेते. आता ह्याला काय करूया, एका बाजूला सरकून घेऊया आणि त्यानंतर मी इथे दुसरा डोसा बाजूलाच टाकून घेते अशा पद्धतीने. बघा तवा आता इथे छान गरम झालेला होता अगोदर हा एक डोसा टाकल्यामुळे, त्याच्यामुळे दुसरा डोसा लगेच असा छान भाजल्या जाते. आता इथे अजून एक टाकून घेणार आहे. जर तुम्हाला छोट्या साईजमध्ये डोसे बनवायचे असतील तर या तव्यामध्ये जेवढे बसतात, म्हणजे माझ्याकडे जो तवा आहे त्याच्यामध्ये तर तीन बसले, तुमच्याकडे बसत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून घ्या, म्हणजे टाईमसुद्धा वाचतो. एकदाच तीन ते चार आपले डोसे छोट्या साईजमध्ये बनवून तयार होतात. वाह, खूप मस्त दिसतायत. आता हे पण डोसा भाजून झालेला आहे, बघा कडक झालेले आहेत हे पण. आता ह्याला पण आपण काढून घेऊया. आता डोसे तयार झालेत, आता भाजी बनवून घेणार आहोत आपण. बघूयात बटाटे शिजले का. बघा बटाटे पण आपले डोसे जोपर्यंत बनलेत तितक्या वेळामध्ये आपले इथे बटाटे शिजून तयार झालेले आहेत.
आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर आपण आता ह्याच्यावरचे साल काढून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने सगळ्या बटाट्यावरचे मी साल काढून घेतलेले आहेत. आता ह्याला थोडंसं मॅश करून घ्यावं. मॅश म्हणजे खूप जास्त पण करून घ्यायचं नाही, अशा पद्धतीने थोडेसे तुकडे करून घ्यायचे. हवा असेल तर तुम्ही चाकूनसुद्धा कट करून घेता, परंतु डोश्याची सोबत बटाट्याची भाजी म्हटलं का ती एकदम असे तुकडे नसतात, छान अशीच असते. आता ह्याच्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया आपण. इथे सात ते आठ हिरव्या मिरच्याचा ठेचा अशा पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. आता हे शेंगदाण्याचं कूटसुद्धा शेंगदाणे भाजून बारीक करून घेतलेलं आहे ते, आणि एक चमच जिरे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता भाजीला फोडणी घातल्यासाठी मी इथं पॅन घेतला आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं जास्त वापरलेलं आहे. एक चम्मच जिरे टाकले. जिरे बघा मस्त तडतडले जिरे का त्यामध्ये टाकूया आता आपण या मिरचीचा ठेचा. मिरचीचा ठेचा मस्त असा तळून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे भाजीमध्ये त्याचा स्वाद असा एकदम छान येतो. आता टाकूया बटाटे. बटाटे थोडेसे मी तुकडे तुकडे करून घेतलेले होते, तेच टाकून घेते. आता जेव्हा आपण हे भाजीमध्ये हलवतोय वगैरे त्यावेळेस ते थोडे अजून बारीक होतात. आता ह्याला मिक्स करून घेऊया. थोडंसं मिरचीसोबत फ्राय केलं की त्यानंतर आता टाकून घेते मीठ. आता नंतर पुन्हा हलवून घ्यायचं. हे उपवासासाठी बटाट्याची भाजी असल्यामुळे खूप जास्त ह्याच्यामध्ये साहित्य असंही लागतच नाही. आपण तसंही जिरे तर काही जण खात नसतील तर त्यांनी फक्त मिरचू आणि मीठ वापरू शकता. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घ्या. शेंगदाण्याचं कूट फार लवकर टाकायचं नाही, शेवटी शेवटी टाकून घ्यायचं. आता ह्याला मिक्स करून घेऊया. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनिटासाठी मी इथं झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवल्यामुळं काय होते, त्याच्यामधलं जे तेल, मीठ, मिरचू आहे ते छान असं व्यवस्थित मिक्स होतं. सर्वात शेवटी थोडंसं कोथिंबीर टाकून घेते गार्निश करण्यासाठी. जर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर तुम्ही टाकू नका. बघा इथे भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण या प्लेटमध्ये सर्व करूया. बघा काय मस्त डोसा दिसतोय, एकदम छान. साईज पण बघा तुम्ही, आणि त्याला एकदम जाळीदार आणि कडक असे डोसे आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. आणि त्यासोबतच बटाट्याची भाजी काय मस्त दिसतीये. दही, दह्यामध्ये टाकलेला ठेचा खूपच सुंदर असं वाटते, बघता क्षणी खायला घ्यावं, इतके मस्त झालेले आहेत. वा काय छान वाटतंय दिसायला पण अगदी अप्रतिम दिसतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.